चांदवडमधील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या कॉम्प्युटर क्लासच्या संचालकांनी विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याच्या प्रकरणामुळे शहरात खळबळ उडाली आहे. आरोपी शोएब ताहेर नाईक आणि विशाल गोविंद जाधव यांच्यावर पीडित मुलीच्या तक्रारीवरून चांदवड पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. तक्रारीनुसार ऑगस्ट दोन हजार चोवीस ते सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान या आरोपींनी संगनमत करून पीडितेला अश्लील इशारे आणि अवांछित स्पर्श केले. विरोध केल्यावर आरोपींनी तिला धमकावत सांगितले की त्याबद्दल कुणाला कळणार नाही. तसेच आरोपींनी पीडितेला फ्लॅटवर बोलवण्याचा प्रयत्न केला. पीडिता क्लासमध्ये गेल्यावरही आरोपींनी तिच्या लज्जेला धक्का पोहोचवेल असे हावभाव आणि रोमॅन्टिक गाणी लावून त्रास दिला. पीडितेच्या तक्रारीनंतर चांदवड पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. आरोपींना अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायाधीशांनी त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावली आणि नाशिक कारागृहात रवानगी करण्यात आली. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक कैलास वाघ करत आहेत. विजय धामणे, Sudarshan Marathi, चांदवड.